ऑक्टोबरला ऊस पडला आणि पंधरा नोव्हेंबरला पडला तर कवला येणार का नाही पंधरा नोव्हेंबरला पक्व होणार का नाही एक टक्का तर रिकवरी वाढणार का नाही झाली तीनशे साठ तीन हजार दिलं तीनशे साठ झालं आता एकशे चाळीस मला गोळा करता येत नाही तर मी काय सांगते ती वीज कळत नाही साठी ती अगो द्यायचं सांगा ना माझं मला तर असं वाटलं होतं आता आपण साडेतीन महिन्यावर ही माहिती ती चार हजार पाच हजार आठ हजार काय म्हणलीच नाही ती ती काय म्हणली एक रुपया पण माझं म्हणणं तुम्ही एक ना आमचं दोन रुपये तुमच्यापेक्षा <प्रेशा> रेसच ठेवायची आहे ना भूमिका दोन रुपये शेतकऱ्याला मिळाले पाहिजे त्यांनी दिला अठ्ठावीसशे रेकॉर्डिंग ऑक्टोबरला ऊस पडला आणि पंधरा नोव्हेंबरला पडला तर कवळा येणार का ये नाही पंधरा नोव्हेंबरला पको होणार का नाही एक टक्का रिकव्हरी वाढेल का नाही झाली तीनशे साठ <laughs> तीन हजार दिलं तीनशे साठ झालं आता एकशे चाळीस मला गोळा करता येत नाही तर काय सांगते नाही अगो द्यायचं सांगा ना माझं मला तर असं वाटलं होतं आता आपण साडेतीन महिन्यावर कि माहिती चार हजार पाच हजार आठ हजार काय म्हणलीच नाही ती काय म्हणली एक रुपया पण माझं म्हणणं तुम्ही ना आमचं दोन रेसच घ्यायची आपली भूमिका दोन रुपये शेतकऱ्याला मिळाले पाहिजे रेकॉर्डिंग साधन गेल्या वर्षी त्यांनी दिला अठ्ठावीसशे रेकॉर्डिंग चालू